हे बघा.
नाही, बस झाला.
किती मेहनत करायला लागते पोपटीसाठी.
हो, करायला लागेल ना हो. कुठला ह्यो नाही, ह्याचा काही संबंध नाही.
हा, तो राऊंड तो त्यान घुसला पाहिजे ना.
त्यान घुसला पाहिजे.
खास पोपटी खाण्यासाठी आम्ही
बघू तो होल लाल बरं किती होल बघू.
पेणच्या भागामध्ये आलो आहे आणि गावाचं नाव आहे दावणसार.
दावणसर.
हा, दावणसर.
हे बघ. बसेल ते. होला करू ना. तो राहून दे, तो नको करू. तो राहून दे, त्याचा काही संबंध नाही.
सगळे एक सिस्टम.
ए उम्या, नको मारू.
ना बस. दाबू नको, दाबू.
सोड, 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 सोड ना. सोड, बरोबर.
बरोबर आहे का?
एक मिनिट, माती टाक त्याला साईडला. थांब, थांब, हलू नको ना आता. एक मिनिट थांब ना.
नाही, ही माती टाक.
माती टाकल फक्त यान. फक्त आधी पहिले मारकी वर.
क्रॉस होता ना.
राहून दे, राहून दे. हा, माती टाक ती.
फुल पॅकिंग चालू आहे. जेवढी आपण पोपटी सहज खातो, पण बनवताना बरेच कष्ट आहेत.
एक रे मोबाईल. हा ना, तो पेंडा. हॅलो.
आणि इकडे. बरं, जास्त नाही. थोडा थोडा टाका का आता?
इकडे लागले बरं.
लागले, थांब, लगेच नको टाकू आता, थांब.
थांब रे.
थोडा थोडा टाका जरा. का बा? मी सील पडायला पोचलो असतो. मी पुसला नाही.
बघूया कोणाच्या हस्ते अग्नी
सागर, तुला जमतं आग लावायला?
लावण्यात येते. अग्नी लावण्यात येते. नितेश शालिमकर, त्यांनीच मेहनत घेतली आहे आणि सर्व त्यांनीच तो थर रचलेला आहे.
गलत बोलतो रे. लाईव्ह चालू, लाईव्ह चालू आहे.
चला. अग्नी पेटलेली आहे. हाताने देवाला पडते का नाही तो टाकायला? टायमिंग लाव, टायमिंग लाव.
लागतो सगळा.
तिकडे लाव.
लाव तिकडे आग लाव. हे आग लाव. वरती धर ना आता पेंडा इथं.
फुल मस्ती चालू आहे, एन्जॉय आहे थोडासा. चले, पेंडा घ्या, पेंडा घ्या, पेंडा घ्या, पेंडा घ्या. चला, पोपटीला सुरुवात. खास सागर आता मेहनत घेत आहे, त्याला आग लावायचं काम जमतं म्हणून तो आग लावतोय. ना मित्रा?
हे थांब, आता लागेल.
लांब लाव रे.
फक्त काठी घेऊन टाक मोठी.
मार्काले मोठा आणले, आवरा असतं मग.
मस्त मोरका, 10 किलोचा आहे, परफेक्ट बसला सामान त्यानं.
11 किलो जा.
फोन आला तुला?
कोणता बँकेचा?
चला मित्रांनो, पोपटी तयार करीत आहे, खायला या.
तो मग इथं होता तेव्हा फोन आलता. बँकेचा ना, 77 असं काहीतरी नाव होता.
थांब थांब थांब.
खाण्यासाठी तुम्हाला पेंडला यायला लागेल.
नंबर ठेव ना जरा.
इथं आलता तो.
धावन सर गावामध्ये.
अरे तो पेंडा बादला कर ना. तो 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 यो यो इथं समोरचा.
तो तो राम, तो पेंडा नाही तो.
टाकू का?
थांब जरा एक मिनिट.
बस झालं हे तू काय.
कर.
आरवाडे आरवाडे आरवाडे, पूर्ण आरवाडे. बघा, पोपटी झालेली आहे शिजून. आता कशी लागते चव हे तुम्हाला आम्ही दाखवतो. सर्वजण आम्ही आता याच्यावर तुटून पडणार आहे.
कॅमेरामॅन जयेश पाटील.
चला.
पोपटी रे पोपटी रे.
अशा प्रकारे मी पोपटी आणलेली आहे सर्वांना.
ए कुठे येतो रे? ए नित्या, कुठे येतोय?
आतमध्ये ना?
ठेव ठेव आता, ठेव. अरे ठेव ना.
ठेवतो त्याचा तिकडे.
आणि पाला करायला साईडला ते तसं ठेव आता.
थांब गरम वापर.
खाली चिपकल तो मटका याला पेला.
मग तसं ठेव आता. तशी राहते पोटकी राहून दे.
तिकडे घे, साईडला घे.
साईडला दे ना, इथे जे पोचलं.
पेपर ठेव ना, पेपर वापरू नको, जाऊन दे.
गरम
राहू दे.
आणि एक टाका ते त्याला दे ना.
या या टाका माझ्या.
पोपटी सर्वांनी खायला सुरुवात केलेली आहे.
नाही बरोबर आवडत ना तेवढं नको करायला. अंडा टाक. अरे दादा नाही ना.
जे वापस थोडी टाका पण असती असती खा.
बिलांडन तुम्ही पाहू शकता, मस्तपैकी आता सकाळचे 9:30 वाजले आहेत आणि दुपारचं आमचं जेवण तयार होत आहे. गावठी कोंबडे. भाऊ, किती कोंबडे होते?
चार.
चार. एक कोंबडा अजून एक्स्ट्रा घेतला होता तिकडे, तीन होते ऑलरेडी.
नाही इकडे नाही.
हे बघा, सगळे आमचे उघडे भामटे सर्व मित्र. बघा, प्रत्येक जण काम करत असतो. हा बघा, तिकडे पण हा बघा, हा दमलाय, रातभर फुल एन्जॉय केलाय, जागलाय. चुल्यावर जेवण बनवतो आम्ही, गॅस असून सुद्धा, कारण चुल्यावर जेवण ते एकदम टेस्टी असतं. नक्की या खायला. सकाळचा नाश्ता फ्रेश बनवण्याचं काम करत आहे आमचा भाचा.
बोलू नको जाऊ.